ओके.
नमस्कार, मी डॉक्टर राष्ट्रपाल अहिरे, अतिरिक्त तालुका आरोग्य अधिकारी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने दिनांक 15 जानेवारी 2026 तर दिनांक 7 फेब्रुवारी 2026पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात अरुणोदय सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन मोहीम सुरू करण्यात आली येणार आहे. त्या अनुषंगाने सर्व ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी आणि सर्व जनतेस सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने एक नम्र विनंती आहे, आपल्या कार्यक्षेत्रातील 0 ते वयवर्ष 40 सर्व वयोगटातील मुले, महिला, पुरुष यांची सिकलसेलची तपासणी करून घेण्यात यावी. सिकलसेल हा प्रामुख्याने दुर्गम आदिवासी आणि डोंगराळ भागात आढळून येणारा एक रक्ताचा आजार आहे. सिकलसेल आजार हा अनुवांशिक आजार आहे. या सिकलसेलची तपासणी करण्यासाठी सोल्युबिलिटी ही टेस्ट केली जाते. त्याच्या अनुषंगाने ह्या आजाराचं निदान होतं आणि ही टेस्ट, सोल्युबिलिटी टेस्ट जर पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला पुढे इलेक्ट्रोफोरेसिस त्या रुग्णांना वाहक आहे किंवा रुग्ण आहे हे निश्चित करण्यासाठी केली जाते. सिकल हा इंग्रजी शब्द आहे. सिकल शब्दालाच मराठीत आपण विडा म्हणू शकतो. आपल्या शरीरामध्ये लाल रक्तपेशी ज्या असतात त्या नॉर्मली गोलाकार असतात, परंतु ज्या रक्तांमध्ये ह्या लाल रक्तपेशी विड्याच्या किंवा कोयत्याच्या आकाराच्या होतात त्या आजाराला आपण सिकल सेल आजार असं म्हणतो. सिकल सेल आजारामध्ये वाहक आणि रुग्ण असे दोन प्रकार असतात. माझी सर्वांना विनंती आहे की रुग्ण आणि रुग्ण किंवा पीडित पीडित ह्या लोकांनी जर एकमेकाशी विवाह केला तर त्यांच्यापासून होणारी आपत्ती 100% सिकलसेल वाहक किंवा ग्रस्त होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्या नवतरुणांना एक आरोग्य विभागाकडनं विनम्र आव्हान आहे की आपण विवाहापूर्वी प्रत्येकाने सिकलसेल तपासणी केली आणि आपलं निदान निश्चित झालं तर आपल्याला सिकलसेल पुनरुत्पादन होण्यापासून टाळता येईल. ह्या मोहिमेच्या निमित्ताने वैद्यकीय अधिकारी असतील किंवा आमचा आरोग्य स्टाफ असेल किंवा आशा स्वयंसेविका असतील, आपल्या कार्यक्षेत्रात आरोग्य तपासणीसाठी येतील, तर सर्वांना विनंती आहे, सर्वांनी सिकलसेल तपासणी करून घेण्यात यावी आणि शासनाच्या या मोहिमेला आपलं सहकार्य द्यावं. धन्यवाद.